माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नागरी विमान वाहतूक महासंचालनालय DGCAचे दिनांक 11 व 12 सप्टेंबर रोजी solapur विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्याच्या अनुषंगाने विमानतळाची पाहणी व तपासणी करून गेले होते. यामध्ये विमानतळाचे नियम आणि सुरक्षा निरीक्षण प्रणालीद्वारे सुरक्षितता आणि हवाई सक्षमता तपासणी DGCAकडून करण्यात आलेली होती. विमान वाहतूक सुरू करण्याच्या अनुषंगाने आलेली सर्व मानके solapur विमानतळावर प्राधिकरण करून पूर्ण करण्यात आलेली असल्यामुळे DGCAकडून solapur विमानतळावरून विमाने उडवणे व उतरवण्याचे परवाना लायसन्स मंजूर झाले आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. तत्पूर्वी Bureau of Civil Aviation Security, नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी होटगी रोड solapur विमानतळाची सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विविध पातळीवर अत्यंत काटेकोरपणे तपासणी केली. विमानतळ प्राधिकरणकडून सुरक्षेच्या त्रुटीची पूर्तता केल्यानंतर पुन्हा ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीचे अधिकारी तपासणीसाठी आले होते. त्यांची तपासणी झाल्यानंतर नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाची टीम विमानतळाच्या विविध सुरक्षा मानके याबाबत तपासणी करण्यासाठी आली होती. तपासणीची सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर DGCAकडून solapur विमानतळाला बुधवारी म्हणजेच 25 सप्टेंबर रोजी विमान लँड होणे आणि टेक ऑफ करण्याचे लायसन्स प्राप्त झाले आहे. त्यामुळे solapur विमानतळ येथून विमानसेवा सुरू होण्याची कार्यवाही लवकरच करण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.